काय vangyachbharit आणि भाकरी तुमचीही फेवरेट आहे? वांगे भाजायला जास्त वेळ लागत असल्यामुळे बरेचदा आपण भरीत बनवायचा कंटाळा करतो आणि आपल्या सगळ्यांनाच नेहमी असं वाटतं की गॅसवर भाजलेल्या वांग्यांपेक्षा चुलीत भाजलेली वांगी आणि त्याचं बनवलेलं भरीत अत्यंत चविष्ट लागतं. पण आज मी तुमच्यासाठी भरीतची अशी रेसिपी घेऊन आली आहे ज्याच्यासाठी तुम्हाला वांगे तासनतास भाजायची अजिबात गरज नाही आणि चटकन बनवून हे भरीत तयार होतं आणि तेवढंच चविष्ट आणि मस्त लागतं. अगदी सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा तुम्ही हे वांग्याचं भरीत आरामात टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर चला पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारणतः एक पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅमच्या जवळपास ही मस्त ताजी आणि एकदम गावरानी वांगी घेतलेली आहेत. वांग्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता जसं भाजी करताना आपण फोडी कट करतो तशा वांग्याच्या आपल्याला पूर्ण फोडी करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर बघू शकता सगळी वांगी मी इथे कापून घेतलेली आहे, त्याचं वरचं देठ काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला कढई घ्यायची आहे. कढईमध्ये साधारणतः अर्धी वाटीला कमी थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी घालून मस्त तेलामध्ये चांगलं तळतळू द्यायचं. त्यानंतर लगेचच आपण वांग्याच्या फोडी ज्या कापून ठेवलेल्या होत्या त्या तेलामध्ये घालायच्या आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला या फोडी मस्त छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. भरीत खमंग आणि टेस्टी होण्यासाठी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या या वांग्याच्या फोडीबरोबरच मी घातलेल्या आहेत आणि थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या भरिताला एक मस्त आणि छान टेस्ट येईल. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटे चांगले वांगे परतल्यानंतर आता याच्यावर झाकणी झाकूया आणि साधारणतः मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हे वांगे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तर वांगे वाफायला साधारणतः दोन ते तीन मिनिटे लागतात. इथे तुम्ही बघू शकता मस्त इथे वांग्याच्या पोळी वाफल्या गेलेल्या आहेत आणि छान सॉफ्ट सुद्धा झालेल्या आहेत. थोड्याशा ज्या तळाला होत्या त्या वांग्याच्या पोळी तुम्हाला करपल्यासारख्या दिसत असतील, परंतु त्याचाही एक वेगळा स्वाद या भरीतमध्ये येतो. गॅस आता आपल्याला एकदम लो करायचा आहे. याच्यामध्येच पटकन वरून काही मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, साधारणतः अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर गरम मसाला आणि धनिया पावडर हे साधारणतः अर्धा अर्धा चमचा मी घातलेले आहेत. असा बारीक बारीक कट केलेला एक मोठा कांदा याच्यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक कट केलेला मीडियम आकाराचा टोमॅटो याच्यामध्ये घालायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे, त्याच्यामुळे मस्त आपल्या भरीतचा स्वाद अगदी दुपटीने वाढेल. चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचा आहे आणि आता गॅस पूर्णपणे बंद करायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं जे आपण याच्यामध्ये जे मसाले आणि साहित्य घातलेले आहे व्यवस्थित फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचं. गॅस पूर्णपणे बंद करायचं आणि लगेचच आपल्याला आता हे भरीत मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर या ठिकाणी तुम्ही गडव्याचा किंवा तुमच्या घरी तांब्या असेल त्याच्या तडा तडाने सुद्धा याला मॅश करून घेऊ शकता. अशा प्रकारे मॅशरने सगळं तुम्हाला जे मसाले आणि ज्या वांग्याच्या फोडी आहेत व्यवस्थित एकजीव झाल्या पाहिजे, व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आणि जवळपास आपल्या खाण्यासाठी इथं भरीत मस्त रेडी आहे. अगदी चार ते पाच मिनिटात आपण हे भरीत बनवून तयार केलेलं आहे. तासन तास वांगे न भाजता अगदी झटपट हे भरीत बनवून तयार होतं. आता याच्यामध्ये तुम्हाला आवडल्यास वरून तुम्ही तेलाचा जिरा मोहरीचा तडका सुद्धा याच्यावर घालू शकता. खूप चविष्ट आणि मस्त हे भरीत लागतं. याच्यासाठी तुम्हाला भरताचीच वांगी बाजारातून विकत घेतली पाहिजे असंही काही नाही. कोणतीही तुम्ही वांगी घेतली तरी या प्रकारे तुम्ही त्याचं भरीत बनवून मस्त त्याचा आस्वाद घेऊ शकता. त्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ हा कुठून बघत आहात नक्की मला कमेंट करून सांगत जा. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात तेही सांगत जा. आणि इथं मस्त गरमागरम आणि एकदम वाफाळलेलं vangyachbharit बनवून तयार आहे. वरून मस्त कोथिंबीर, हिरवा कांदा किंवा बारीक कट केलेला वाळला कांदा घालून सुद्धा तुम्ही याला सर्व करू शकता. गरमागरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर याचा आस्वाद घेऊ शकता. टिफिनला नेण्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे. सकाळच्या घाईगडबडीतही बनवून तयार होते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि टेस्टी मोमेंट्सवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.